रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक 27 मार्च 2025चे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत नगर येथील कांदा लिलाव बंदबाबतची सूचना. तर मित्रांनो, पाहूयात नगर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज कांद्याच्या भावामध्ये काही बदल होते का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, नगर येथे आज आवक घटलेली होती. 22,506 गोण्यांची आवक गावरान कांद्याची आज नगर येथे होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 1400 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1000 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 700 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 400 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 36 कांदा गोण्यांना 2000 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर 1300 रुपये क्विंटलला आज मध्यम प्रतीच्या कांद्याला नगर येथे दर निघालेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये नगर येथे कांद्याचे बाजारभाव जवळजवळ स्थिर पाहण्यास मिळाले आहे. तर मित्रांनो, पाहूयात कांदा लिलाव बंदबाबतची सूचना. मित्रांनो, 29 मार्च 2025 व 31 मार्च 2025 या दिवशी कांदा लिलाव नगरचे बंद असणार आहेत. म्हणजेच आता येणाऱ्या शनिवार व सोमवारी कांद्याचे लिलाव हे नगर येथे बंद असणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.